तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत, जे प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी अत्यंत IMP आहे. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न काय आहे बघा. पहिला प्रश्न दिलेला आहे, बायोगॅसमध्ये मुख्यत्वे कोणता वायू असतो? बायोगॅसमध्ये मुख्यत्वे कोणता वायू असतो? बायोगॅस तुम्ही ऐकलं असेल. बायोगॅसचा मी एक पूर्ण टॉपिक शिकवलेला आहे, पूर्ण व्यवस्थितपणे शिकवलेला आहे आपल्या बॅचमध्ये, यशस्वी बॅचमध्ये आपण शिकवलेला आहे. ठीक आहे, तर त्या अनुषंगाने काय म्हटलेलं आहे की बायोगॅसमध्ये ज्या काही गॅसेस तयार होतात, ठीक आहे, ज्या गॅसेस तयार होतात बायोगॅसमध्ये कोणत्या कशाच्या माध्यमातून गॅसेस तयार होतात, तर शेतामधून निघणारा जो कचरा आहे त्या कचऱ्याच्या माध्यमातून गॅस तयार होतात. त्याचबरोबर शेण आहे, शेणाच्या माध्यमातून तिथे गॅस तयार होते. म्हणजे तिथे अशा प्रकारे एक त्याचं अरेंजमेंट असते, कंटेनर असते की त्या कंटेनरमध्ये हवा जाऊ दिल्या जात नाही, ऑक्सिजन जाऊ दिल्या जात नाही आणि मग ते जे तिथे सूक्ष्मजीव बनतात, जे बॅक्टेरिया बनतात, ते अनॲरोबिक बॅक्टेरिया बनतात. ते अनॲरोबिक बॅक्टेरिया काय करतात, त्या शेणाला किंवा त्या शेतामधून निघणाऱ्या कचऱ्याला विघटित करतात आणि विघटित झाल्यानंतर तिथे गॅस निर्माण होते आणि त्या गॅसेसमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे वायू असतात, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, सर्वात जास्त प्रमाणात जे वायू असते ते कोणतं वायू असते, तर याचं योग्य आन्सर आहे मिथेन. मिथेन वायूचं प्रमाण जे असते ते सर्वात जास्त असते. ठीक आहे, जवळपास 50 ते 75% जे असते ते मिथेन वायूचं प्रमाण तिथे असते. ठीक आहे, बायोगॅसमध्ये सर्वात जास्त प्रमाण मिथेन वायूचे असते. जर तुमच्या परीक्षेत असा प्रश्न आला तर तुमचा बरोबर तुम्ही त्याचं आन्सर द्यायचं. चला पुढचं बघा, बायोगॅस तयार करण्यासाठी सूक्ष्मजीवांची प्रक्रिया कोणत्या परिस्थितीत होते? जेव्हा बायोगॅस तयार होत असते, अशा प्रकारचं कंटेनर असते, तुम्ही बघितलं असेल. ठीक आहे, तर जेव्हा त्यामध्ये बायोगॅस तयार होत असते तर त्यावेळेला तिथे सूक्ष्मजीवांची प्रक्रिया कोणत्या परिस्थितीमध्ये होते, कोणत्या परिस्थितीमध्ये होते असं विचारलेलं आहे. तर ऑक्सिजनच्या उपस्थितीत होते का? नाही, तिथे ऑक्सिजन नसते. जर तिथे ऑक्सिजन असतं तर ते वायू रेडी झाले असते का? जे काही गॅसेस आपल्याला ज्या वेगवेगळ्या प्रकारचे वायू मिळत आहे, जसं की मिथेन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, तर ते झाले असते का? नाही. मग तिथे ऑक्सिजन अनुपस्थित म्हणजे अनॲरोबिक कंडिशन, म्हणजे या कंटेनरमध्ये एअर जाऊ देत नाही आहे. ठीक आहे, एअर न जाऊ देणं हे महत्त्वाचं आहे. जर तिथे एअर गेली तर त्या प्रकारची बायोगॅस तयार होईल का? नाही. त्यामुळे इथं अनॲरोबिक म्हणजे त्याच्यामध्ये हवेचा कुठलाही उपस्थिती नाही, अनुपस्थिती आहे, हवेची अनुपस्थिती असल्यामुळे तिथे अनॲरोबिक प्रोसेसमुळे सूक्ष्मजीवांची प्रक्रिया परिस्थिती होत आहे. ठीक आहे, समजलं? म्हणजे तिथे ऑक्सिजनचं प्रमाण आपल्याला पूर्णपणे बंद करून द्यायचं आहे, तिथे ऑक्सिजन जाऊच द्यायचं नाही, हवा जाऊच द्यायची नाही. आणि जर तिथे हवाच गेली नाही तर तिथे बायोगॅस रेडी होईल आणि ते आपल्याला पुढे कामात येईल. ठीक आहे, त्याचबरोबर बघा हा प्रश्न बघा, बायोगॅसमध्ये मिथेनच्या व्यतिरिक्त आणखी कोणते महत्त्वाचा वायू असतो? बायोगॅसमध्ये मिथेनच्या व्यतिरिक्त म्हटलेलं आहे, मिथेन तर असतोच. मिथेन किती पर्सेंट असतो? तुम्हाला जर परीक्षेत विचारलं की मिथेनचं प्रमाण बायोगॅसमध्ये किती पर्सेंट आहे तर किती म्हणाल तुम्ही? 50 ते 75% मिथेनचं प्रमाण बायोगॅसमध्ये असते. ठीक आहे, आणि मग सेकंड नंबरचं मिथेनच्या व्यतिरिक्त म्हटलेलं आहे, मिथेनच्या व्यतिरिक्त आणखी कोणते महत्त्वाचे वायू असते? तर त्यामध्ये बघा कार्बन डायऑक्साईड जो असतो तो सेकंड नंबरचा एक महत्त्वाचा जो आहे तो वायू आहे. ठीक आहे, सेकंड नंबरमध्ये कार्बन डायऑक्साईड. सर्वात जास्त काय असते? मिथेन. सर्वात जास्त मिथेन असते. किती असते? 50 ते 75. मग काय असते? Carbon dioxide. Carbon डायऑक्साईडचं प्रमाण किती असते? तर 25 ते 30% जवळपास कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण असते त्याच्यामध्ये. ठीक आहे, समजलं? सर्वात जास्त बायोगॅसमध्ये मिथेन असते ना, सेकंड नंबरला कार्बन डायऑक्साईड असतात. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, घनकचऱ्यातील सेंद्रिय पदार्थ विघटित होतील. घनकचऱ्यामधील सेंद्रिय जे पदार्थ आहे ते कशा प्रकारे विघटित होतील? तर पाण्याच्या प्रवाहाने होईल का? नाही. पाण्याच्या प्रवाहाने होईल का? नाही. मातीच्या कणाने होईल का? नाही. सूक्ष्मजीवाच्या कृतीद्वारे होईल का? हो. ज्या वेळेला घनकचरा विघटित होत असतो त्यावेळेला तिथे सूक्ष्मजीवांची प्रक्रिया पाहिजे, म्हणजे सूक्ष्मजीवांची कृती पाहिजे. सूक्ष्मजीव काय करतात? त्या कचऱ्याला विघटित करत असतात. ठीक आहे, सूक्ष्मजीव त्या कचऱ्याला विघटित करत असतात आणि त्यामुळे घनकचऱ्याची सेंद्रिय पदार्थाची जी काही विघटनाची प्रक्रिया होत असते ती होत असते. मग सेंद्रिय पदार्थाची विघटनाची प्रक्रिया जेव्हा होते तेव्हा काय तयार होते पुढे? घनकचऱ्यापासून काय तयार होते? ठीक आहे, तर सेंद्रिय पदार्थाची जेव्हा विघटनाची प्रक्रिया होते तर घनकचऱ्यापासून कंपोस्ट तयार होते. ठीक आहे, ओला कचरा, त्यामध्ये काय आला? ओला कचरा. हा ओला कचरा जो असतो हा ओला कचऱ्यापासून ओला कचरा जो असतो तो घन कचऱ्यामध्ये आला. ठीक आहे, तर ह्या कचऱ्यावर जेव्हा सेंद्रिय पदार्थावर विघटनाची प्रक्रिया सूक्ष्मजीवामार्फत होते तेव्हा कंपोस्ट म्हणजे खत निर्मित होते आणि ते खत कुठे आपण यूज करू शकतो? शेताच्या कामाला किंवा मग गार्डनिंगच्या कामाला वगैरे ते खत आपण यूज करू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा.
सार्वजनिक ठिकाणी केर कचरा टाकल्यास, सार्वजनिक ठिकाणी केर कचरा टाकल्यास, घाण केल्यास, आरोग्यकारक परिस्थिती निर्माण केल्यास साफसफाई करून प्रशासकीय शुल्क वसूल करणे स्वच्छता किंवा आरोग्य निरीक्षकचे काम आहे. काय म्हटलं आहे? प्रश्न काय आहे समजून घ्या प्रश्न. सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक ठिकाण आहे एखादं आणि तिथे कचरा आपण कोणी पण सामान्य व्यक्ती नेऊन टाकून राहिलेला आहे, ठीक आहे. केर कचरा टाकल्यास, घाण केल्यास, तिथे घाण केल्या करत आहे, आरोग्यकारक परिस्थिती निर्माण केल्यास साफसफाई करून प्रशासकीय शुल्क वसूल करणे स्वच्छता निरीक्षकचं काम आहे. म्हणजे त्याच्यावर कार्यवाही करणे, त्याच्याकडून जे काही शुल्क आहे ते वसूल करणे आणि पुढे कार्यालयात भरणे हे स्वच्छता निरीक्षकचं काम आहे. तर चूक की बरोबर, चूक की बरोबर, ठीक आहे, असा प्रश्न विचारलेला आहे. तर प्रश्नाचा आन्सर काय आहे तिथे? बरोबर. का बरं बरोबर आहे? कारण अशा प्रकारची जी कोणी पण बाहेर जर कोणी कचरा टाकत आहे किंवा कोणी रोडावर कचरा टाकत आहे तर स्वच्छता निरीक्षकला एक अधिकार आहे की त्याच्यावर ती कारवाई करू शकतो. कारवाई म्हणजेच एक प्रकारे शुल्क आकारण्याची कारवाई स्वच्छता निरीक्षक करू शकतो आणि शुल्क आकारून त्याच्यावर ती एक प्रकारची कारवाई त्याच्यावर केल्या जात असते. ठीक आहे, अशा प्रकारची कारवाई आम्ही स्वतःसुद्धा केलेल्या आहेत. ठीक आहे, तर हे जे आहे याचं योग्य आन्सर आहे बरोबर. ठीक आहे, कार्यवाही जी आहे स्वच्छता निरीक्षकाला करता येत असते. खालील रजिस्टर ठेवणे व त्यामधील नोंदी अद्ययावत ठेवणे हे स्वच्छता आरोग्य निरीक्षकचे काम आहे. कोणते कोणते रजिस्टर हे स्वच्छता किंवा आरोग्य निरीक्षक काम आहे ठेवणे? तर नोटीस रजिस्टर. नोटीस रजिस्टर, एखाद्या व्यक्तीला आपल्याला नोटीस द्यायचा आहे, तो नेहमी नेहमी कुठेतरी काहीतरी थुकत असेल किंवा एखादा व्यक्ती नेहमी गैरहजर राहत असेल आपल्याकडला कर्मचारी, तर त्याला लगेच आपल्याला नोटीस देता येते. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला कुठेतरी काहीतरी घाण केलेली आहे तर त्याला लगेच आपल्याला नोटीस देता येते. तर एक नोटीस रजिस्टर आपल्यापाशी असणं गरजेचं आहे. खटला रजिस्टर, खटला रजिस्टरसुद्धा आपल्यापाशी असणं गरजेचं आहे. खाडा रजिस्टर म्हणजेच खाडा म्हणजे अबसेंटी, अबसेंटी रजिस्टरसुद्धा आपल्यापाशी असणं गरजेचं आहे. तर याचा योग्य आन्सर आहे वरील सर्व, वरील सर्व याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल यशस्वी बॅच जनरली सुरू आहे, भरपूर विद्यार्थी त्याच्यामध्ये जॉईन केलेला आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी जॉईन केलेला आहे. तर ही यशस्वी बॅच जी आहे जवळपास भरपूर विद्यार्थी यात अभ्यास करत आहे. यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर, त्याचबरोबर नोट्स, PDF notes, त्याच्याबरोबर जुने पेपर, प्रॅक्टिस टेस्ट आणि टॉपिकनुसार व्हिडिओ लेक्चर हे सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे. शिक्षा मंत्रा ॲप प्ले स्टोअरवर जायचं, शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करायचं, त्यामध्ये सर्व तुम्हाला कंटेंट बघायचे आणि व्यवस्थित तुम्हाला वाटलं तर तुम्ही ती बॅच जॉईन करायची. याच्यामध्ये आपण सर्व एकाच बॅचमध्ये दिलं, असं नाही का व्हिडिओ लेक्चर वेगळे घ्या, नोट्स वेगळे घ्या किंवा प्रॅक्टिस टेस्ट वेगळ्या घ्या, असं नाही. सर्व कॉम्बो बॅच आहे, सर्व काही आपण याच्यात दिलेलं आहे. यशस्वी बॅच तुम्हाला दिसून जाईल. शिक्षा मंत्रा ॲप प्ले स्टोअरवर जायचं, शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करायचं, त्यामध्ये हे सर्व तुम्हाला पाहता येईल आणि त्यामधून अभ्याससुद्धा करता येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न बघा, जेव्हा सॅनिटरी लँडफिलमध्ये असलेले सेंद्रिय पदार्थ विघटित होतात तेव्हा काय निर्माण होते? ॲक्च्युली आधी काय करायला केलं जात होतं, आता तर ओला कचरा डम्पिंग यार्डवर आला आणि सुका कचरा डम्पिंग यार्डवर आला तर त्याच्यावर योग्य प्रक्रिया करून तो पटकन त्याला संपवल्या जातं, म्हणजे झिरो वेस्ट सिस्टीम लागू केलेली आहे. ओला कचरा आला त्याला खत निर्मितीसाठी पाठवून दिला जातो, तो आपल्या प्रोसेसला लागतो, खत निर्मिती होऊन जाते आणि जे काही त्याचे दिवस लागतात. आता तर खत निर्मितीसाठी सुद्धा मशिनरी आलेल्या आहे, त्या मशिनरी काही वेळेतच लवकरच खत निर्मिती करून देतात. ठीक आहे, म्हणजे ओला कचऱ्याचं खत निर्मिती होते आणि सुका कचरा आला तर त्याला रिसायकलिंग कंपनीला MRF सेंटरमध्ये सेग्रिगेट करतात, रिसायकलिंग कंपनीला पाठवून देतात. परंतु आधी काय व्हायचं की मग ह्या कचऱ्याचं करायचं का, आधी खूप प्रॉब्लेम होता, याच्यावर अशा काही माहिती होत्या नाही. मग आधी काय व्हायचं की आधी जिथे बी शहराच्या आजूबाजूला मोठे मोठे गड्डे आहे किंवा जिथे लँडफिल करता येईल तिथे ह्या कचऱ्याला घेऊन जायचे आणि तिथे लँडफिल करायचे, म्हणजे तिथे तो कचरा कुठल्याही प्रकारचा विचार न करता टाकून द्यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे असे मोठे मोठे जे गड्डे होते तिथे हा कचरा असा असा टाकून दिला जात होता. मग हा कचरा जो आहे काही दिवसांनी विघटित होत होता. विघटित होऊन याच्यावर सूक्ष्मजीवांनीच प्रक्रिया केस करणं सुरू केली की तो विघटित होत होता आणि विघटित होऊन तो जमिनीला दूषित करत होता. जमिनीला पुढे पॉलिथिन्स आहे, त्याच्यामध्ये निघणारा वेगवेगळ्या प्रकारचा कचरा आहे तो दूषित करत होता. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे की ही जी लँडफिल होत होतं, हे लँडफिल जे होत होतं असलेल्या सेंद्रिय पदार्थाचे विघटन, याच्यामध्ये असलेला जो सेंद्रिय पदार्थ होता, जे सेंद्रिय पदार्थ म्हणजेच जे काही कचरा आहे, जो ओला कचरा आहे किंवा वेगवेगळा कचरा आहे होता, तेव्हा काय निर्माण होते त्या पदार्थावर जेव्हा सूक्ष्मजीव प्रक्रिया करतात तेव्हा काय निर्माण होते, तर याचं योग्य आन्सर आहे मिथेन. मिथेनची निर्मिती होते, मिथेन गॅसची निर्मिती होत असते. ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या कचऱ्याला महानगरपालिका घनकचरा MSW म्हणतात? खालीलपैकी कोणत्या कचऱ्याला महानगरपालिका घनकचरा MSW असं म्हणतात? तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर अन्नाचा अपव्यय आहेच, लाकडाचा तुकडे आहेत, प्लास्टिक डबे आहेत, वरील सर्व. यामध्ये घनकचऱ्यामध्ये सर्वच येत असतं. ठीक आहे, त्यामुळे वरील सर्व याचं योग्य आन्सर आहे. हा प्रश्न बघा आता, खालीलप्रमाणे स्वच्छता आरोग्य निरीक्षकचे काम काय आहे? खालीलप्रमाणे स्वच्छता आरोग्य निरीक्षकचे काम काय आहे? तर पहिलं बघा, मोकाट कुत्री व डुकरे यांचा बंदोबस्त करणे. मोकाट जे कुत्रं असतात व डुकरं असतात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये त्याचा बंदोबस्त करणे हे काम आहे, हे काम करावे लागत असतं. ठीक आहे. गांडूळ खत प्रकल्पाबाबत नागरिकांना माहिती देऊन असे प्रकल्प राबविणे. बघा, गांडूळ खत जे आहे, गांडूळ खत निर्मितीबाबत आपल्याला सुद्धा माहिती पाहिजे कशा प्रकारे ते खत निर्मिती होते आणि मग लोकांना ती माहिती द्यावी लागत असते आणि त्याचा रेकॉर्डसुद्धा अद्ययावत ठेवावा लागत असतो. कंटेनर ओव्हरफ्लो होणार नाही याची दक्षता ठेवणे. जे काही कंटेनर्स असतात एरियामध्ये, आपल्या एरियामध्ये आता तरी कंटेनर्स कमी झालेले आहे, परंतु काही ठिकाणी कंटेनर्स ठेवले जात होते. मग लोकं काय करायचे, त्या कंटेनरमध्ये नेऊन कचरा टाकायचे. मग तो कंटेनर काय व्हायचा की ओव्हरफ्लो व्हायचा, त्याच्या आजूबाजूला कचरा निर्माण व्हायचा, मग तिथे सगळ्या प्रकारे घाण होत होती. मग याकडे आपल्या एरियामध्ये जसं की माझ्याकडे 5-6 कंटेनर आहे, तर मला त्या कंटेनरकडे एक राऊंड असा मारून चेक करून घ्यायचा की ओव्हरफ्लो झाला आहे का. ओव्हरफ्लो झाला आहे तर पटकन त्यांना गाडीवाल्यांना फोन लावायचा, लवकर तुमचं येतो, दुसरा कंटेनर ठेव, तो कंटेनर घेऊन चालला जा. अशा प्रकारे ते करावं लागत होतं. त्याचबरोबर ज्या वेळेला ईद वगैरे राहायची त्यावेळेला ते कंटेनर्सचं अरेंजमेंट आधीच करावं लागत होतं. ईद वगैरे राहिली, बकरी ईद वगैरे, तर त्यावेळेला माझ्याकडे स्पेशली मोमेडियन एरिया होता, पठाण चौक वगैरे तो एरिया होता. त्यावेळेला मी पूर्ण एरियामध्ये कुठे कुठे कंटेनर ठेवलेले आहे, मग त्या तिथे एक एक कर्मचारी ठेवायचा त्या कंटेनरपाशी. ज्या वेळा ईद राहते ते 1-2 दिवसात ते, त्यावेळेला तिथनं तो जो मीठचा जो भाग असतो तो लोकं आणून तिथे टाकायचे. ठीक आहे. तर एक एक कर्मचारी त्या कंटेनरपाशी तिथे खुर्ची घेऊन बसायलाच लावणं, ते ड्युटी त्यांची लावल्या जात होती. काही जर कुठे त्याचबरोबर बाजूला जो होता हिंदू एरिया असायचा, तिथे त्यावेळेला गणपतीचा सण, ठीक आहे, त्यावेळेला जर तशा प्रकारचा प्रॉब्लेम झाला तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट व्हायचं चान्सेस व्हायचे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हँडल केलेलं आहे आम्ही. सगळ्या कंटेनरची व्यवस्थित व्यवस्थितपणे अरेंजमेंट करणं, कुठे कुठे लावलेले आहे, त्यावर दोन माणसं एक माणूस तिथे व्यवस्थित बसवून ठेवणं, तो बरोबर कंटेनरमध्येच ते जे काही वेस्ट पार्ट असतो, ईदमध्ये जे काही बकरे वगैरे कटाई करतात किंवा वेगवेगळं, तर तो व्यवस्थित तिथेच गेला पाहिजे. तो फुल झाला की लगेच त्याला फोन करायला लावणं आणि ते नेणं, हे सर्व व्यवस्थित करावं लागत होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचे काम केलेले आहे. कंटेनर ओव्हरफ्लो झाला रे ते सणाची ड्युटी झाली, परंतु रेग्युलरसुद्धा आपल्याला कंटेनर साईडचा वेळ जिथे जिथे आहे तिथे एक राऊंड मारून चेक करणं आपलं काम असतं. ठीक आहे, कंटेनरच्या परिसरात स्वच्छ राहील याची काळजी घेणे. म्हणजेच काय होतं की लोकं कंटेनरमध्ये कचरा फेकायचं सोडतात ना, बाहेरच फेकून देतात, असं फेकायला जातात ना बाहेर, आणि त्याच्या आजूबाजूला खूप घाणेरडेपणा होऊन जातो. ठीक आहे, तर ते सुद्धा आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं असते. तर याचं योग्य जे आहे वरील सर्व त्याचे योग्य आहे. हा प्रश्न बघा एक, हातगाडे, सायकल रिक्षा, बकेट, घमेले, टार्पॉलिन, जंतुनाशक पावडर यांच्या नोंदी व्यवस्थित ठेवून त्या वेळोवेळी अधिकाऱ्यांना दाखवून साक्षांकित करणे कोणाचे काम असते? ठीक आहे, आपण स्वच्छता निरीक्षक म्हणून काम करत असताना आपल्याकडे जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांसाठी हे साहित्य असतं, हे सर्व साहित्य आपल्याकडे, याचा रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करावा लागतो सर्व गोष्टीचा. आपल्याकडे किती हातगाड्या आहे, ठीक आहे, किती एरियामध्ये किती हातगाड्या आहे, ठीक आहे, सायकल रिक्षा किती आहे, बकेट्स किती आहे, घमेले किती आहे, ठीक आहे, हे सर्व रेकॉर्ड्स व्यवस्थित मेंटेन करावा लागत असतो. तर याचा कोणाला करावा लागत असतो? मुकादमला करावा लागत असतो का? नाही. ठीक आहे, स्वच्छता निरीक्षकला करावा लागत असतो, स्वच्छता निरीक्षकला, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर एवढे प्रश्न आपण घेतलेले आहे. अशाच प्रकारचे प्रश्न आपण घेत चालणार आहोत. व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून पूर्ण टॉपिक आपण समजवणार आहोत, पूर्ण टॉपिक. ही आपली बॅच आहे, ह्या बॅचमध्ये मी पूर्ण शिकवत चाललेलो आहे. यशस्वी बॅच, स्पेशल बॅच आहे. या बॅचमध्ये video lecture, notes, practice test सर्व दिलेलं आहे, सर्व व्यवस्थित घेत चाललेलो आहे. ठीक आहे, भरपूर टॉपिक झालेले आहे, तुम्ही बघू शकता टॉपिकमध्ये जाऊन सर्व टॉपिक, भरपूर टॉपिक झालेले आहे. ते टॉपिक तुम्ही पहा, व्हिडिओ नोट्ससुद्धा दिलेले आहे. तुम्ही ते नोट्स जे आहे ते प्रिंट काढून तुम्हाला कुठल्याही पुस्तकाची गरज पडणार नाही, ते पुस्तक तुम्हाला वाचावं लागणार नाही, ते सर्व त्याच्यातच दिलेलं आहे. ते फक्त तुम्हाला प्रिंट काढून घेणं आहे आणि वाचणं आहे. ठीक आहे, सर्व व्यवस्थित करून दिलं आहे, फक्त तुम्ही आता अभ्यास करू शकले पाहिजे, तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. तर सर्व व्यवस्थित आपण अवेलेबल करून दिला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आपलं शिक्षा मंत्रा ॲपवर जा, तिथनं यशस्वी बॅचला जॉईन करा. स्पेशली यशस्वी बॅच मी याच्यासाठी सांगतोय की मी याच्यावर जास्त फोकस करतो, हे व्यवस्थित शिकवत आहो, म्हणून यशस्वी बॅचला जॉईन करा. तुम्ही आधी जर आरंभ बॅचला जॉईन केलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तिथेही सर्व गोष्टी व्यवस्थित येत राहील. आपल्या दोन बॅचेस चांगल्या प्रकारे चालत आहे, एक आरंभ बॅच आणि यशस्वी बॅच, दोन्ही बॅच चांगल्या आहे. ठीक आहे, आरंभ बॅचची व्हॅलिडिटी 2 वर्ष आहे, यशस्वी बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्ष आहे.
व्यवस्थित अभ्यास तुम्हाला करता येईल. प्रॅक्टिस टेस्ट पण जास्तीत जास्त अनलिमिटेड करून दिलेलं आहे. प्रॅक्टिस टेस्ट तुम्ही अनलिमिटेड सोडवू शकता. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your exam.